खामगावमधील शंकरनगर परिसरात अठरा दिवसांपासून नळाला पाणी नाही. महावितरणच्या पोल टाकण्याच्या कामात पाईप फुटल्याने पाणी पुरवठा विस्कळीत. संतप्त नागरिकांनी नगर परिषदेत मोर्चा काढून घागर फोडत तीव्र संताप व्यक्त केला. खामगाव शहरातील शंकरनगर परिसर सध्या भीषण Pani टंचाईचा सामना करत आहे. महावितरणकडून रस्त्यावर पोल टाकण्याचे काम सुरू असताना पाण्याची मुख्य पाईपलाईन फुटल्याने या भागाचा पाणी पुरवठा पूर्णपणे कोलमडला आहे. परिणामी सलग अठरा दिवसांपासून नळाला पाणी न येण्याची गंभीर समस्या नागरिकांना भेडसावत आहे. या समस्येला कंटाळून संतप्त नागरिकांनी पाच मे रोजी दुपारी बारा वाजता खामगाव नगर परिषद कार्यालयावर मोर्चा काढला. शंकरनगर परिसरातील महिलांनी घागर हातात घेत आंदोलन छेडले आणि नगर परिषद दालनासमोर प्रतिकारात्मक घागरफोड करून आपला संताप व्यक्त केला. नागरिकांनी यावेळी जोरदार घोषणा देत Jalpuravatha विभागाच्या हलगर्जीपणावर नाराजी व्यक्त केली. अठरा दिवस झाले तरी पाणी पुरवठा सुरळीत न होणं ही नागरी प्रशासनाची गंभीर अक्षमता असल्याचा आरोप त्यांनी केला. या आंदोलनावेळी पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि लवकरात लवकर पाईपलाईन दुरुस्त करून पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. मात्र नागरिकांनी ठामपणे सांगितले की हा प्रश्न केवळ आश्वासनांवर सोडवता येणार नाही, तर प्रत्यक्ष कृती हवी. या आंदोलनामुळे प्रशासनाला जाग येते का याकडे आता संपूर्ण खामगावचे लक्ष लागले आहे.
कमेटी वाले बोलते करेंगे करेंगे, कल करेंगे, परसों करेंगे. अभी तीन आदमी भेजे ताले टोकरे लेके. अठारह अठारह दिन हो गए, अठारह दिन.